नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, एक महत्त्वाची अपडेट अ, देण्यासाठी हा व्हिडिओ करत आहे. मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील वडकी या ठिकाणी श्री दत्त जयंतीनिमित्त हिंदकेसरी वडकीचं मैदान हे संपन्न होणार आहे. या मैदानाचे ऑनलाईन लॉट हे आज दिनांक तीन डिसेंबर रोजी जाहीर होणार होते. मात्र काही तांत्रिक अडचणींमुळे हे लॉट उद्या दिनांक चार डिसेंबर रोजी सायंकाळी जाहीर केले जाणार असल्याचे आयोजकांनी सांगितले आहे.
आपला वडकी गावातलं पाच तारखेचं जे मैदान हिंदकेसरी, त्या दत्त जयंतीनिमित्त जे मैदान आपलं आहे त्या मैदानाचे लॉट आपण तीन तारीख आज काढणार होतो, परंतु ते लॉट काही लाईव्हचा प्रॉब्लेम असल्यामुळे ते लॉट आपले आपण उद्या चार तारखेला संध्याकाळी पाच वाजता काढणार आहोत. तरी सर्व बैलगाडी वाहनांना विनंती आहे, आपण जे काही ऑनलाईन पैसे जमा केलेले आहेत त्या आपल्याला काही पावत्या पोचल्या नाहीत, त्या पावत्या उद्या आपल्याला सकाळी दहा वाजेपर्यंत पोचल्या जातील. आणि ज्या बैलगाडी वाहनांची काही नोंद राहिली असेल त्यांना आपण एक विनंती करतो की उद्या दुपारी तीन वाजेपर्यंत आपली लाईव्ह नोंद करून घ्या आणि आपल्याला उद्या पाच वाजता आपण लॉट काढणार आहोत. धन्यवाद.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.